नमस्कार, लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, मोठी बातमी आहे. तर काय आजची मोठी बातमी समोर आलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये खात्यात जमा होणार आहेत का, तर एप्रिल महिन्याचा हप्ता कधीपर्यंत जमा होणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आधी तटकरे मॅडम यांनी सांगितले की प्रत्येक महिन्यात लाभ हा त्या महिन्यात दिला जाणार, शक्यतो महिन्याच्या शेवटच्या तीन चार दिवसात महिन्याच्या लाभ देखील वाटप केला जाणार असल्याची माहिती आहे. म्हणजे एप्रिल महिन्याच्या तीन चार दिवस अगोदर म्हणजे तुम्हाला सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारखेला असा लाभ मिळू शकतो आखाजीच्या म्हणजे अक्षय तृतीयेच्या तीन चार दिवस अगोदर. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा. बघा, विरोधकांनी ही योजना लवकरच बंद होणार असल्याचा दावा केलेला होता, ज्यामुळे अनेक लाभार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. मात्र राष्ट्रवादी अजित पवार यांनी गटातील नेते छगन भुजबळ यांनी स्पष्टीकरण देत म्हणाले की एप्रिल महिन्याचा हप्त्याबाबत मोठी माहिती दिली आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात अक्षय तृतीयेच्या म्हणजे म्हणजे बघू शकता अक्षय तृतीया अक्षय तृतीयाला मिळतील असं सांगण्यात आलेलं आहे. तर लवकरात लवकर खात्यात जमा होतील पैसे बघा, असंही छगन भुजबळ म्हणाले आहेत. आणि ही सर्वात मोठी गुड गुड न्यूज आहे. सर्वसामान्य जे जनतेला देखील ठाऊक आहे की सरकारचे पैसे कुठे जात नाही, सरकारी पैसे हे खात्यामध्येच जमा होतात असं पण त्यांनी म्हटलेलं आहे. आणि ही सर्वात मोठी बातमी तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर बघा, वीस एकवीस अशा तुम्हाला तारखा इथं दिसत असतील. ठीक आहे, वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस, तर या चार तारखांना तुम्हाला जास्तीत जास्त पैसे जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे शासनातर्फे. तर ही सर्वात मोठी बिग अपडेट आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज असणार आहे, सर्वात मोठी गुड न्यूज असणार. तर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार की नाही, आदिती तटकरे म्हणाले आम्ही बघा. तर आदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे की लाडकी बहीण योजनेत एकवीसशे रुपयांबाबत आदिती तटकरे यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे. आम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय योग्य वेळी घेऊ असं त्यांनी म्हटलेलं आहे. बघा, जर अजूनपर्यंत त्यांना दिले नाही, परंतु आम्ही योग्य वेळी तो निर्णय घेणार आहेत असं ते म्हटलेलं आहे. आणि पुढे बघा, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय योग्य वेळी घेतला जाईल, आम्ही वचन दिलंय, आम्ही त्यापासून मागे हटणार नाही असं आदिती तटकरे मॅडम म्हटलेले आहेत. लाडक्या बहिणींना योजना सुरू ठेवणार आहेत, महिलांमध्ये साक्षरता निर्माण करणार आहेत, एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय योग्य वेळी घेण्यात येईल, आम्ही दिलेल्या वचनापासून फारकत घेणार नाहीत असंही त्यांनी म्हटलेलं आहे. बघा, आम्ही जे वचन दिलेलं आहे आम्ही ते पूर्ण करणार आहोत, त्यामागे आम्ही हटणार नाही असं पण ते म्हटलेलं आहे. त्यामुळे बघा, सर्वांना चिंता करण्याची गरज नाही, सर्वांना हे पैसे मिळणार आहेत, लक्षात ठेवा.
या योजनांमुळे अंमलबजावणीत काही महिलांचे पेमेंट तांत्रिक कारणांमुळे रखडलेले होते, जसं की बँक खात्याच्या तपशिलात त्रुटी, डी बी टी निष्क्रिय असं किंवा आधार लिंकिंगमधील समस्या. अशा अनेक महिलांच्या मार्च मार्च महिन्याचे पंधराशे रुपये आणि एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये पैसे एकत्रित म्हणजे तीन हजार रुपये जमा केले जाऊ शकतात शकतात बघा. तर ही आताची मोठी अपडेट आहे. तर मार्च ते पंधराशे, ठीक आहे, मार्चचे पंधराशे आणि एप्रिल हे पंधराशे, तुम्हाला हे तीन हजार रुपये सोबत खात्यामध्ये जमा होऊ शकतात. ही आताची मोठी अपडेट आहे. लाडक्या बहिणींना तीन ते चार दिवसात जास्तीत जास्त पैसे मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आणि ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे बघा. तर पंधराशे पंधराशे टोटल तीन हजार रुपये. अशा प्रकारे ज्यांचे डी बी टी अकाउंट सक्रिय आहे ते पण तुम्ही चेक करा, आधार अपडेट आहे ते पण चेक करा. सर्व जे प्रॉब्लेम आहेत तुम्ही व्यवस्थित चेक करून ठेवा. शंभर टक्के तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि आताची सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. सर्व महिला आता खुश झालेल्या आहेत कारण त्यांना पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि एकवीसशे रुपयेसुद्धा लवकरात लवकर जमा होतील. परंतु ज्यांना मार्च महिन्याचे पैसे मिळाले नाहीत त्यांना मार्च आणि एप्रिल असे एकूण तुम्हाला तीन हजार रुपये जमा होऊ शकतात खात्यात. म्हणजे हा महिनासुद्धा तुम्हाला पंधराशेचा मिळू शकतो. अजूनपर्यंत त्यांनी फक्त जे आश्वासन दिले एकवीसशेचं, परंतु अजूनपर्यंत पैसे जमा झाले नाही. जेव्हा जमा होणार तेव्हा आम्ही योग्य वेळी निर्णय घेणार असे ते म्हटलेले आहेत बघा. तर ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जास्तीत जास्त ताईंनी हा व्हिडिओ लाईक करायचा आहे आणि तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर ताईंनो, व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.